साकारली मशाल लाखो हृदयातुनी, ज्योत आशेची घेऊन आली संजीवनी, जागवूया ज्योत माणुसकीची हे बोधचिन्ह असलेल्या आणि शहराच्या वैभवात भर घालणाऱ्या विशाल मशाल ज्योतीचे लोकार्पण आमदार स्नेहलता कोल्हे, वीरपत्नी सरला अमोल जाधव, कृषीतज्ञ सतीश नेने, डॉक्टर नितीन झंवर, रजनीताई शंकर आढाव, संजीवनी युवा प्रतिष्ठानचे विवेक कोल्हे, कांतीलाल वक्ते आदी मान्यवरांच्या हस्ते प्रजासत्ताक दिनी करण्यात आले.
त्यांनाही या ठिकाणी तालुक्याचे आमदार सर्वांनी जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये या ठिकाणी वर यायचं. बाकीच्या मान्यवरांनी स्टेजच्या चौथऱ्याच्या खाली फक्त पंचसूत्रीचे मान्यवर आणि स्नेहलताताई, बाकीच्या सर्व युवक सेवकांनी खाली उतरायचं आहे. सतत कोपरगावच्या शहराच्या अग्रभागी असणार आहे आणि म्हणून तालुक्याच्या लोकप्रिय आमदार सिन्नर आणि कोपरगाव या महामार्गावर कोपरगावचे सोनू चिने, आकाश संजय पाटील, पंकज सुरेश यांचा सत्कार करायचा आहे. नामदेवरावजी जाधव, जिजाऊ.
नगर मनमाड महामार्गावर येवला नाका येथे शिल्पकार विक्रम मारुती वाघमोडे यांच्या कलेतून साकारलेल्या संजीवनी युवा प्रतिष्ठानचे बोधचिन्ह असलेली, त्याचप्रमाणे सुमारे 1 टन वजन असलेली फायरप्रूफ फायबरयुक्त मशालीचे 26 जानेवारी रोजी भारतीय प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधून शहरवासियांसाठी लोकार्पण करण्यात आले. यावेळी उपनगराध्यक्ष विजय वाजे, पराग संधान, संजीवनी फाउंडेशनचे सुमित कोल्हे, गटनेते रवींद्र पाठक, योगेश बागुल, शहराध्यक्ष कैलाश खैरे, भाजपा युवा मोर्चाचे तालुकाध्यक्ष बाळासाहेब पानगव्हाणे, माजी सभापती सुनील देवकर, शहराध्यक्ष वैभव आढाव, माजी नगराध्यक्ष राजेंद्र सोनवणे, सर्व नगरसेवक, विविध संस्थांचे पदाधिकारी, कार्यकर्ते, महिला भगिनी तसेच कोपरगाव शहरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रारंभी सौरभ थोरात, पंकज वाळुंज, सोनू चिने, आकाश पाटील या अपघातात मृत्यू पावलेल्या युवकांना श्रद्धांजली वाहण्यात आली. संजीवनी युवा प्रतिष्ठानचे अध्यक्ष विवेक कोल्हे यांनी आपले मनोगत यावेळी व्यक्त केले.
दिवसेंदिवस समाजामध्ये दरी वाढत चाललेली आहे, त्या अनुषंगाने आपल्याला काय करता येईल. आम्ही अनेक महापुरुषांच्या जयंत्या घेतल्या, अनेक प्रकल्प राबवले, पण त्यात देखील अनेक घटकांना अजून सहभागी कसं करून घेता येईल, मग ते दिव्यांग असतील, अनाथ असतील, गोरगरीब असतील, या सगळ्यांना त्याच्यामध्ये प्रवाहात घेऊन जास्तीत जास्त त्या दृष्टीने देखील काम करायचं आहे. पाचवं आमचं सूत्र आहे युवा सशक्तीकरण. युवा सशक्तीकरणाखाली आपण सर्वांनी माहीतच आहे, युवकांना जे सशक्त करण्यासाठी जी काही गरज आहे, मग त्यामध्ये आपलं त्यांच्या दृष्टीने व्यायामशाळा असतील, त्यांना मार्गदर्शन शिबिर असतील, त्यांना स्पर्धा परीक्षांचे तयारीसाठी मार्गदर्शन असेल, नोकर भरती असेल, काही ठिकाणी नोकऱ्या उपलब्ध करून द्यायच्या दृष्टीने असेल. आम्ही मागच्या आठवड्यात पुण्याला जाऊन आलो आणि काही प्लेसमेंट कंपनींची देखील आम्ही त्या ठिकाणी बोललो, जे जवळपास 30हून अधिक देशांमध्ये त्या ठिकाणी प्लेसमेंट करतात. पण त्यांचं म्हणणं होतं की आपल्याकडे जे अनस्किल्ड युवक आहेत त्यांना सेमी स्किल्ड करून नोकऱ्या द्यायचा त्यांचा मानस आहे, सेमी स्किल्ड युवकांना स्किलिंग करून त्यांना मानस द्यायचा आहे. आणि आमच्या पद्धतीने आमचा प्रयत्न चालूच आहे. मी औद्योगिक वसाहतीचा चेअरमन असल्या कारणास्तव त्या ठिकाणी 30-35 एकराचं नवीन शासनाकडून आपल्याला जमीन मिळालेली आहे. त्या ठिकाणी देखील युवकांसाठी नवीन युवक उद्योग व्यवसाय उभा करण्याच्या दृष्टीने आम्ही सकारात्मक निर्णय घेतलेला आहे. एवढंच नव्हे तर आपण ग्रामीण भागातला कॉल सेंटर आहे त्यांना देखील निवेदन दिलेलं आहे, त्यांना देखील एका कंपनीचं टायअप करून दिलेलं आहे. जवळपास येत्या महिन्या दीड महिन्यात 100 ते 150 युवकांचं आपल्याला त्या ठिकाणी भरती करायची आहे. जवळपास 9 ते 10 हजारापर्यंत आपण त्यांना सुरुवातीला पगार द्यायचा आपला मानस आहे. तसंच MIDCचा देखील आपण सातत्याने आग्रह धरतो आहोत, तर आपण देखील आज सह्या करून त्या MIDCच्या मोहिमेला बळकट करायचा आपण सर्वांनी प्रयत्न करावा असं. या युवा शक्तीमुळेच हे सगळं शक्य आहे. देशाच्या 60% अधिक लोकसंख्या ही युवकांची आहे. दिवसेंदिवस बेरोजगारी वाढत चाललेली आहे. सगळंच काही सरकार करलं असं होणार नाही, आपल्याला देखील खारीचा वाटा उचलावा लागेल. म्हणूनच आम्ही कायमस्वरूपी या ठिकाणी आलेलो आहे आणि आमच्या चर्चेतून युवा सेवकांच्या आम्ही असं ठरवलं की आपण कुठेतरी आपलं एक बोधचिन्ह लावलं पाहिजे आणि नगरपालिकेच्या विनंती करून आम्ही ते सुशोभीकरणासाठी येवला नाक्याचं हे त्या ठिकाणी घेतलं आणि मोठं असं भव्य दिवस कल्चर आर्टिस्ट देखील इथं आलेले आहे. एकदम थोड्या वेळात आम्ही ते उभं केलं सगळ्यांच्या सहकार्याने. जागूया ज्योत माणुसकीची हे आम्ही त्याचं ब्रीद वाक्य ठेवलेलं आहे. तर आमचे काही युवक प्रेरित होऊन त्यांच्या मनात ही मशाल पेटलेली आहे. आपण देखील ती इतरांच्या मनात मशाल पेटवा आणि ह्या चळवळीमध्ये सक्रिय व्हा असंच मी सगळ्यांना आवाहन करतो. जाता जाता या उत्स्फूर्त युवकांसाठी दोन वाक्य सांगून माझं लांबलेलं प्रास्ताविक पूर्व भाषण थांबवतो. कौन कहता है उड़ने के लिए पंखों की जरूरत होती है, कौन कहता है उड़ने के लिए पंखों की जरूरत होती है. ये कोपरगांव के वो नौजवान हैं जो पंखों से नहीं हौसलों से उड़ा करते हैं.
आमच्या बापाच्या जमिनीला भाव आला, पण ती जमीन विकल्यावर पैसे आल्यावर त्या पैशाचं काय करायचं ह्याची अक्कल माझ्या बापाला नाही नव्हती आणि म्हणून हा प्रश्न निर्माण झाला. तसाच प्रश्न जगातल्या सगळ्याच माणसांचा, सगळ्या देशातल्या लोकांचा आहे. पैसे अगोदर का अक्कल अगोदर? मला सांगा, पहिले काय मिळालं पाहिजे? पैसे पहिले देऊ का अक्कल पहिले देऊ? अक्कल पहिली पाहिजे की नाही? लक्षात घ्या, अमेरिकेत हे सगळं झालं कधी? 1990ला. आणि हीच गोष्ट महाराष्ट्रामध्ये एका माणसाने केली.
1645 साली मी सांगतोय छत्रपती शिवाजी महाराजांची गोष्ट. जर मी माझ्या रयतेला पैसे वाटप केले तर त्यांचे प्रश्न सुटणार नाहीत, त्यांच्या अडचणी सुटणार नाहीत. त्यासाठी मी त्यांना विचार द्यायला पाहिजे, मी त्यांच्या हाताला काम द्यायला पाहिजे. म्हणून शिवाजी महाराजांनी पहिले इथल्या रिकाम्या डोक्यांना विचार आणि मोकळ्या हातांना काम हे सूत्र घेऊन आयुष्याची सुरुवात केली. आणि मला वाटतं विवेक भैया, तुम्ही युवा संजीवनी युवा प्रतिष्ठान पंचसूत्र घेऊन त्याच मार्गाने चालले. या युवकांचे प्रश्न, पर्यावरणाचे प्रश्न, कृषीचे प्रश्न, सामाजिक प्रश्न, आरोग्याचे प्रश्न, हे 5 प्रश्न सुटले तर एक सर्वांग सुंदर समाज उभा राहू शकतो. आणि म्हणून तुम्ही स्टेजवरती एकही खुर्ची ठेवली नाही, तुमचं कौतुक करतो. तुम्ही स्वतः कार्यकर्त्यांच्या सोबत उभा राहत आहे, डबल कौतुक करतो. मी ज्या ज्या ठिकाणी उद्घाटनाला गेलो विवेकदादा, स्टेजवरती एवढ्या खुर्च्या असतात, पुढच्या वर्षी कार्यक्रमच होत नाही. कारण ते हेवे दावे, अध्यक्ष कोण, उपाध्यक्ष कोण, खजिनदार कोण, काय कसं करायचं, आणि प्रत्येकाला अध्यक्ष व्हायचं असतंय. आता एका वेळी एका वर्षात एकच माणूस अध्यक्ष होऊ शकतो. मी नाही झालो चालेल, त्याला होऊ देणार नाही. या चक्करमध्ये मंडळच बरखास्त होते. पण तुम्ही इथं कोणाला ठेवलं नाही याची खात्री आहे की पुढची 101 वर्ष हे मंडळ असंच चालू राहील.
यावेळी संजीवनीच्या विद्यार्थ्यांनी नृत्यकला सादर केली.
झंकारले मशाल लाखो हृदयातुनी, झंकारले मशाल लाखो हृदयातुनी, ज्योत आशेची घेऊन आली संजीवनी.
प्रतिनिधी मोबिन खान, MY NEWS, Kopargaon.